अतिशय सुंदर निबंध राजश्री शाहू महाराज राजश्री शाहू महाराज यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी झाला पागलच्या घाटके घराण्यातील आप्पासाहेब आणि राधाबाई यांच्या पोटी यशवंत या नावाने महाराजांनी जन्म घेतला तेव्हा कोल्हापूरमध्ये राजे चौथे शिवाजी महाराज कारभार पाहत होते पण दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला त्यांच्या मृत्यू पश्चात सतरा मार्च अठराशे चौऱ्याऐंशी रोजी चौथ्या शिवाजी महाराजांच्या पत्नी आनंदीबाई यांनी यशवंतला दत्तक घेतले आणि नव्याने त्यांचे शाहू असे नामकरण केले त्यानंतर लगेचच दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव रोजी त्यांचा राज्यरोहण समारंभ पार पडला आणि शाहू कोल्हापूर संस्थानाचे राजश्री शाहू महाराज झाले शाहू महाराजांना राजश्री ही उपाधी कानपूरच्या कुर्मी क्षत्रिय समाजाने दिली होती ज्या दिवसापासून शाहू महाराजांनी पदभार स्वीकारला तेव्हापासून एकोणीसशे बावीस सालपर्यंत त्यांनी तब्बल अठ्ठावीस वर्ष कारभार करत कोल्हापूर संस्थानात रयतेचे राज्य निर्माण केले शाहू महाराजांच्या मनात सामान्य जनतेबद्दल अतिशय कळवळ होती विशेष करून बहुजन समाजाची तत्कालीन स्थिती सुधारणे हे त्यांचे प्राथमिक ध्येय होते त्या दृष्टीने पाऊल टाकीत त्यांनी सर्वप्रथम त्या समाजातील घटकांना साक्षर करण्याचे शिवधनुष्य उचलले समाजात शिक्षणाच्या मोठ्या स्तरावर प्रसार केला संपूर्ण कोल्हापूर संस्थानात प्राथमिक शिक्षण सक्तीचे आणि मुख्य म्हणजे मोफत केले अस्पृश्यता निर्मूलन हे देखील त्यांच्यासमोरचे मोठे ध्येय होते त्यासाठी म्हणूनच त्यांनी उच्च वर्णाच्या अस आणि अस्पृश्यांच्या वेगळ्या शाळा चालवण्याची जी पद्धत होती ती बंद करायला लावली मागासलेल्या वर्गांना विकासाच्या प्रवाहात आणायचे असेल तर त्यांच्यासाठी राखीव जागांची तरतूद केली पाहिजे अशी कल्पना महात्मा ज्योतिबा फुले यांनी मांडली होती ही कल्पना शाहू महाराजांनी प्रत्यक्षात उतरवली आणि सहा जुलै एकोणीसशे दोन रोजी त्यांनी कोल्हापूर संस्थानातील मागास जातींना पन्नास टक्के जागा राखीव करण्याची ऐतिहासिक निर्णय जाहीर केला एकोणीसशे सतरा साली शाहू महाराजांनी विधवा विवाहाला कायदेशीर मान्यता देत पुनर्विवाहाचा कायदा केला आणि खऱ्या अर्थाने समाजाला पुरोगामी युगाची दिशा दाखवली त्यांच्या कार्यकाळात त्यांनी कृषी क्षेत्रावर देखील विशेष भर दिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिक्षणाकरता आणि मुकनायक वर्तमानपत्राच्या उभारणीमध्ये शाहू महाराजांनी स्वतःहून सहकार्य केले केवळ के समाज सुधारणेपुरता राज्यकारभार न करता शाहू महाराजांनी क्षेत्राला देखील राजाश्रय देत आपण संपूर्ण समाजाचे राजे असल्याचे सिद्ध केले संगीत चित्रपट चित्रकला व लोककला या कलांचा विकास आणि विस्तार त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात घडवला सहा मे एकोणीसशे बावीस रोजी शाहू महाराजांचे निधन झाले धन्यवाद व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा व कमेंट करायला विसरू नका असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मी मराठी या आपल्या यूटूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा